तर नमस्कार. आपल्याकडं यूट्यूबच्या माध्यमातून आज अनेक ठिकाणाहून पाहुणे येत आहेत. तर खरंच आपण नेहमी म्हणतो सुखामध्ये येत आहेत, दुःखामध्ये येत आहेत, पण आज कुठंतरी मलाही दुःख वाटते बोलताना. पण आपल्याला हे सगळं पार करायचे आणि दुःख तर आपण जवळ आहोत, ह्या आयुष्य दिलेलं जेवढं जगतोय तवर आहे आपल्याबरोबर. तर ताई आज माझ्याकडे आलेले आहेत, दीपाली ताई. तर आत्ताच 5-6 महिने झालं गेलेले आहेत भाऊ. तर ते म्हणजे इथं राहणाऱ्या सगळ्या आजी आजोबांचे व्हिडिओ बघतायत त्यांनी आणि त्यांनी सावरल्यात थोडंसं बघून, माझ्याकडे बघून त्यांनी सावरले. आज मी त्यांच्याकडे बघून खरंच सावरले, कारण ते खूप वेगळं दुःख आहे, नाही सांगू शकत आपण कोणाला. ज्या स्त्रीवर ते होतं त्यालाच माहिती आहे की ते खरं काय दुःख आहे आणि किती आहे. ते कुठल्याच गोष्टीत कुठल्या क्षणोक्षणी विसरू शकत नाही ती स्त्री. तर आज ताईचे माझ्या मुलांसारखी दोन मुलं आहेत, तर ते घेऊन आलेले आहेत, सुप्यावरून आलेले आहेत. सुप्पा ना, तर पारनेर ना,
पारनेर, पारनेर तालुका आहे, हंगा गाव आहे आमचं, हंगा.
पारनेर तालुका, कुठलं हांगा गाव आहे का? तर तेवढ्या लांबून दोन्ही मुलांना आणि त्याच्याबरोबर मित्रही काही आलेले आहेत. तर आज वाढदिवस आहे, म्हणजे तू थोडीशी ओळख सांग तुझी.
मी पारनेरमधल्या हंग्या गावातून आलो आहे. तर वडिलांना जाऊन आज 5 महिने झाले. 19 नोव्हेंबर रोजी वडिलांची काही अटॅकमुळे डेथ झाली ती. त्याच्यानंतर थोडं आमच्या घरामध्ये नाही का एकदम असं वातावरण चेंज झालं. नंतर नंतर मग मम्मी म्हणजे नाही का असं तिला असं हेच नव्हतं होत, नाही असं बाहेर येत नव्हती घराच्या, काय नाही. ती मोबाईलमध्येच, मोबाईल पण पाहत नव्हती, काय नव्हतं. नंतर नंतर मोबाईल पाहायला लागली. मग ह्या आजी आजोबांचे व्हिडिओ पाहायची. मग नंतर तिला ते आवड आवड व्हायला लागली. ती मला 2-3 वेळा म्हटली की मला जायचं जायचं. मग तिला म्हटलं मग पप्पांचा वाढदिवस आहे आज, 1 मेला त्यांचा वाढदिवस होता. त्या कारणानिमित्त आम्ही सगळे फॅमिलीसोबत इथं सेलिब्रेशन करायला आलो आहे. तर
आजी आजोबांना पण भेट द्यायला आलो आम्ही त्यांच्या बड्डे निमित्ताने. त्यांची पण गाठ घ्यायला आलो. त्यांना पण थोडं बरं वाटेल आणि आम्हाला पण थोडं बरं वाटेल.
तर ताईचा मुलगा आहे तो किती वर्षाचा आहे?
18.
18 वर्षाचा.
18 ना? तर किती लहान मुलं आहेत. आणि आई घरातून बाहेर निघत नव्हती, आई काही बघत नव्हती, आई लक्ष देत नव्हती. पण कुठंतरी मला दुःखही वाटते, आनंदही वाटते की त्या गोष्टीतून मी तुम्हाला कुठंतरी बाहेर काढलं आणि तुम्ही आज ह्या मुलांकडे लक्ष द्या. सगळंच काही वाईट आहे आणि ह्या लेकरावासाठी आपल्याला पुढं चालत राहायचे, जगत राहायचे. दुःखाच्या मागं हसू ठेवायचं, हसूच्या मागं दुःख ठेवायचं आणि चलत राहायचं. तुम्हा दोघांनाही माझं सांगणं आहे, आईला खूप सांभाळायचं. आज वडील गेलेत, 5 महिने झाला, आपल्याला दिसतायत का?
ह्या जगातून जेव्हा माणूस जातो तो कधीच दिसत नाही. रडू नका, रडायचं नाही ताई आपल्याला, हिंमत हारायची नाही, लढायचं. रडायचं हे रडू आहे आपल्याकडं, भरपूर आहे रडू, रडायला तिथं थांबायचं नाही. पण ह्या दोन्ही मुलांसाठी तुम्ही आई पण व्हायचं आणि वडील पण व्हायचं. आणि तुम्हाला खूप तुम्ही काय म्हटलात मला की मी घराच्या बाहेर पण नाही निघाले, मी आज घराबाहेर निघाले 5-6 महिन्यांनी. तर आज हे सगळे तुमच्याकडे बघा किती केविलवाणी बघायला लागलं, त्यांना वाईट वाटतं म्हणजे नाही का. नाही, ही जी तुम्ही आज तुम्हाला जी ही दोन मुलं आहेत तर तुम्ही आज आई वडील आणि ह्या दुःखाच्या मागे एक हसू ठेवा आणि ह्यांच्याकडे लक्ष द्या चांगलं. मुलंही चांगले निघताल तुमची, चांगले शिकतायत, आईकडे लक्ष देतील. काय हा वेगळं दुःख आहे ते नाही सांगू शकत बाळा, जगात कुणाला सांगू शकत नाही ती स्त्री की काय दुःख आहे तिला. पण तुम्ही तुमच्या आईला खूप प्रेम करा, त्या प्रेमाने सगळं विसरून जाईल ती. काय तिला दुःख कसलंही देऊ नका. तुलाही सांगते काय, आईला रडाल्यावर काय म्हणायचं, आम्ही आहोत कशाला रडतेस म्हणा बरं दोघं पण म्हणा की माझ्यासमोर. हा काय आम्ही आहोत की तुझ्या बरोबर म्हणा, तू कशाला रडते?
आम्ही आहोतच तेच सांगत असतो तिला, रडत नको जाऊ. आता कालच नाही का मीच रडायला लागलो होतो नाही का.
हा
मला मी व्हिडिओ टाकला, स्टेटस टाकला, मला लय रडायला आली.
हा
मग रडायला लागल्यानंतर मला शांतच बसवत नव्हतं. मग ती रडायला लागली ना, मग मला मी शांत बसलो, तिला शांत केलं.
हा
म्हटलं काय आता रडून काय फायदाच नाही त्या गोष्टीवर, किती काय झालं.
बघा किती शान आहे तो, शाणा झाला ना तो. म्हणतोय ना मी रडत होता, तुम्ही त्याला थांबवायला पाहिजे होतं, पण तुम्ही रडायला लागल्यावर तो शाणा झाला, तो स्वतः थांबला आणि तुम्हाला रडायला म्हणला की तू रडू नको आई आता. तर माझा रोहित ही असाच आहे तुझ्यासारखा. म्हणजे खरं सांगते, बाप गेलेलं दुःख बाळा खूप मोठा आहे, खूप मोठा आहे. पण एक पुरुषाला वेगळं हृदय दिलेलं असतं, ते रडून नाही दाखवू शकत. आणि रडायचं नाही तू, तुला सांगते, तू आईसाठी सगळं काही आहे, तुझ्या बारक्या भावासाठी काय सांगते, तू त्या आईला आणि त्या बारक्या भावाला सावरायचं, मोठं करायचं, तुझ्यावर जबाबदारी आहेत सगळ्या. मी रोहितला पण माझ्या नेहमी सांगते, तुलाही सांगते मी, काय लक्ष द्यायचं आईकडे. तर आज आम्ही इथं खूप छान वाढदिवस साजरा करणार आहोत दादांचा, आणि त्यांच्या आठवणी नेहमी आपण ताज्या ठेवायच्या, त्यांच्या कुठल्याही गोष्टी विसरायच्या नाही आहेत आपल्याला, विसरायच्या नाही आहेत. तर आम्ही आज भंडारी आहेत आमचे, केक कापतील. तर लाडू आणलेत का विचारत होते ताईला भंडारी, तर ताई म्हणल्या मी लाडू घेऊन आले तुमच्यासाठी. तर या इकडे सगळेजण आपण या, पाया पडा आजी लोकांच्या सगळ्यांच्या, आशीर्वाद द्या त्यांना, खूप मोठे व्हा म्हणावा.
अगोदर पाया पडत जाते सगळ्यांच्या.
आमच्या मृदुला आजीला तर लय रडायला येतं.
धन्यवाद, आशीर्वाद खूप मोठा होऊन दे.
Happy birthday to you, happy birthday to you, birthday to you.
याचं नाव काय?
मंगेश.
तर भंडारीने आपल्या केक कापलेला आहे. दादांचं असंच आत्म्याला शांती लाभो आणि ह्या लेकरांवर त्यांचे आशीर्वाद नेहमी असावे हेच मी म्हणेल. आणि ताईंनी आज जे हे सगळं बघून आमचं म्हणा किंवा त्यांनी काहीही असो फोनमध्ये बघून ते घराच्या बाहेर पडल्या, ह्याच्यात मला खरंच ताई खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे की तुम्ही आज तुमचं दुःखात तर आपण सगळे आपण तेवढ्यातून बी तुम्ही तुमच्या दोन लेकराला घेऊन माझ्यापर्यंत आलात. आज एवढा टाइम इथं घालवला, तुम्हाला आनंद मिळाला, त्याच्यातच माझा आनंद आहे की मी आज तुमच्यासारख्या अनेक बहिणींना बाहेर काढते कुठल्या तरी गोष्टीतून, तर तीही आपल्यासाठी चांगलंच आहे आमच्यासाठी, कारण तुम्ही उभारणं म्हणजे तुमच्या दोन लेकरावासाठी खूप चांगली गोष्ट आहे. त्यांचं खूप करायचंय अजून, तुम्हाला करायचंय, मला पण करायचंय. मी तुम्हाला सांगाले पण मला पण माहिती आहे की किती दुःख आहे. तर असो ते सगळं, पण वडिलांना विसरायचं नाहीये. दर असंच वर्षी वाढदिवस वगैरे त्यांचे असतील तर करायचे काय आपण. तर आम्ही भंडारींना केक चारू, आपण इकडं केक पाहिजे खायला, सगळं पाहिजे. कंटाळा नाही का केक खाऊन? घाला सगळा तोंडात. हात बी खायचं का, बोट बी खायचं का माझं? लावू का? लावू लावू?
रडू नको. आईला चांगलं सांभाळा. हा, नको रडू म्हणायचं आईला. हा? चांगलं बघा दादा. हं? आशीर्वाद 100 वर्षे. धन्यवाद. चांगलं राहून द्या तुम्हाला, सुखी राहून द्या.
धन्यवाद, आशीर्वाद.
आमच्या घरी या एकदा आता. आमच्या घरी.
आईला सांगा.
हा, आमच्या घरी घेऊन या.
आई घेऊन ये.
हा.
दादा चांगलं बघा. आईला नको रडू म्हणायचं. आशीर्वाद, धन्यवाद.
तू बी रडू नको म्हणा, दादा बी रडतोय म्हणा.
हा, दादा रडतो.
दादा रडतो.
नाही, तू पण तू नको रडू. तू न रडलं तर दोघं रडतो. हा, नाही रडायचं. नको. आई. धन्यवाद.
हा.
छकुलीला आज काय नाही बा, छकुली.
छकुली आजी गाणं म्हणून दाखवा आमच्या दादाला.
गाणं म्हणून दाखवू. रामाचं गाणं म्हण.
हा.
रामराज्य भोगी वनवास भोगी. आपण तर कोणा म्हणा, कोणा म्हणा आपण तर.
हं? हा, आपण हा, वनवास.
सीतामाईला वनवास होतो, रामाला वनवास होतो.
14 वर्ष.
14 वर्ष.
किती वनवास करते बघा.
मग?
हा? दसऱ्याचं बोललं.
हा, म्हण.
गाणं म्हणून दाखवा.
म्हण म्हण.
ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, गोरी शबरीची केली माया, रामराज भोगी वनवास भोगी, रामराज भोगी वनवास भोगी, बोला शबरीची देवी माया, ये रे ये रे माझा राम राया, ये रे ये रे माझा राम राया.
शबरीची देवी माया. देवाला वनवास सुटले नाही तर आपण कोण आहे?
हा.
म्हणून म्हणते शबरीची माया.
हा.
हा.
आणि शबरीनं 14 वर्ष वाट बघितली का नाही रामाची?
बघितलं.
बघितली
रामाला बोरा दे.
हा, बोर खायचं.
हा बघा, हा किती वनात 14 वर्ष आहे वनवास.
हा. 14 वर्ष.
मग
भगवान, ते देवाला आलं, आपल्याला नाही का
म्हणून
हा.
आई?
आमच्या छकुलीने 40 वर्ष वनवास भोगले.
भोगले ना 40 वर्ष.
काय करायचं बिड्या करायचं, काय करायचं आपल्याला देव काय करायचं?
बिड्या करायचं. देव आहे आपल्याला, देव आहे.
हा, आपल्याला नशीब असं आहे. आता आता माझं कष्ट गेलं आता,
नशीब असं
हा.
पण ताई अंगा आता सुखी आहे.
कष्ट गेलं.
हा.
सुखी आहे, सुखी आहे, चांगलं.
खरं बोला आई, सुखी आहे आम्हाला.
हा. आई आई बघती ना?
हा हा माम आम्हाला चांगलं बघते.
आईला घेऊन जाणार आहे मी आता.
नको नको आम्हाला नको.
परत आणून सोडीन.
नको, बाहेर गेले तर दिवसभर ध्यान करतो आम्ही.
2 दिवस नेणार आहे आईला.
नको नको, एक तास नाही.
अरे बापरे, एक तास नाही.
एक तास नाही म्हणजे.
मग जाऊ का चल मावशी?
नाही, नको नको नको.
आमच्या ताईला कुठंच न्यायची नाही.
बघा, हा मग बघा.
ताई आम्ही
2 दिवस ताईला आराम नको का मग?
हा
आराम आराम देऊ आम्ही.
ताईला आराम, आईला 2 दिवस घेऊन जाते मी.
आराम नाही, आज आम्ही सगळे येतो तुमच्या घरी.
हा, चला चला
हा
सगळे चला.
तुम्ही पण येता सगळे.
हा, सगळे येतो.
तुम्ही पण या सगळे.
दिवस दोन दादा, आम्ही, आई, आजी सगळे येतो.
नाही, आधी आईला घेऊन जाते मी 2 दिवस, मग तुम्ही या नंतर.
नको, नाही नाही, नको नको नको, सगळे ना.
सगळ्यांना घेऊन जा.
बरं तू एकटी जा, आई पशी राहून ये, 4 दिवस राहून ये आई.
हा नको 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 नको, तुम्हाला सोडून नाही आई.
का ग?
आहे नको, आपलं प्रेमाने बघते आई, तुम्ही सांगा.
हा हा, बघते ना प्रेमाने.
हा नाही, धन्यवाद, आशीर्वाद. 100 वर्ष तुम्हाला चांगलं राहावं. रडू नको तुम्ही, रडू नको.
नाही.
हा हा, तुम्ही सांगा, रडू नका आई, रडू नका आई.
किती बरं सांगाले ग.
हा
तर आता आलेले पाहुणे आपले भेटायला, खरं सांगते खूप छान वाटलं आम्हाला तुम्हाला भेटून ताई,
आम्हाला पण छान
हा मग
कारण प्रत्येकाकडून काहीतरी शिकायला भेटतं.
वाटलं तुम्हाला भेटून.
मलाही तुमच्याकडून आज शिकायला भेटलं आणि इथल्या सगळ्या आजी आजोबांना तुम्हाला भेटून खरंच आनंद झाला.
हा
तर असंच चांगले राहा, आनंदाने राहा, आमच्याकडे येत जात राहा, आमच्या भंडारीला लाडू घेऊन या, एवढे एवढे लाडू पेढे आणले खायला.
आनंद झाला. हा हा, असं. हा, घ्या एवढे एवढे लाडू. आम्हाला पेढे आणला. हा, नाही रडायचं तुम्ही सांगा.
नाही.
चांगलं सोन्यासारखं बघा. हे बघ, आईला पण दोन मुलगा आहे, आईला पण चांगलं नाही, चांगले ते दोन पण चांगले, सोन्यासारखे आपल्याला चांगलं बोलतं, चांगलं आईला पण सुख नाही.
हा, आईचं आणि माझं सारखंच झालं. हा. हा, चांगले राहते.
काय रडू नका, आई पण रडते रोज.
हा, आई पण रडते.
हा, रोज
आईला रडून नका देत जाऊ.
माझं गराडा करते तिथे येऊन.
रोज रडते, रोज रोज रोज.
हा हा, आई पण सांगत होते ना खाली.
बघा, फोन करा तुम्ही गेल्यावर. हा, आईला फोन.
हा हा, करेन.
हा.
हा, आईला सांगेन ना फोन.
चला तर धन्यवाद, धन्यवाद म्हणा ताईला.
आई फोनच उचलत नाहीत आमचा.
धन्यवाद, धन्यवाद, आशीर्वाद.
धन्यवाद, आशीर्वाद म्हणा, आशीर्वाद.
आशीर्वाद.